अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दत्त जयंती म्हणजे दत्त पौर्णिमा आली आहे गुरुवारी चार डिसेंबर रोजी. बरेच जण गुरुचरित्राचे पारायण करतात आणि ते दत्त जयंतीला संपेल, त्याची सांगता होईल अशा पद्धतीने करतात. त्यामुळे महाराजांची कृपा मिळते असे आपला विश्वास आहे. परंतु काही दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना पूर्ण पारायण करणे शक्य नसते. त्यामुळे त्यांनी ही सेवा केल्यास त्यांच्या मनाला देखील समाधान मिळेल आणि सेवा देखील घडेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संपूर्ण गुरुचरित्र पारायण करायला, पारायण वाचायला जमत नसेल तर काळजी करायचे कारण नाही. तुम्ही गुरुचरित्रातील अध्याय चौदा व अठरावा देखील दररोज वाचू शकता. हा अध्याय वाचताना दत्तगुरूंचे स्मरण करावे व सकाळी किंवा सायंकाळी वेळ निश्चित करून स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून या अध्यायाचे पठण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नियमित करू शकता. या काळात उपवास करणे जमले नाही तरी सात्विक आहार घ्यावा असे सांगितले जाते. यामध्ये दत्त महाराजांच्या मंत्रांचा देखील समावेश होतो. या मंत्रांमध्ये अतिशय प्रभावी ताकद असते असे शास्त्र सांगतात. त्यामुळे नामजप केल्याने आध्यात्मिक प्रगती तर होतेच, शिवाय मानसिक शांती देखील मिळते. ज्या इष्टदेवाचे नामस्मरण आपण करतो त्यांची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे मंत्रजप नियमित करावे असे सांगितले जाते. दत्तजयंती पारायणासाठी वेळ नसेल तर तुम्ही आजपासून दत्तजयंतीपर्यंत गुरु दत्तगुरूंच्या मंत्रांचा जप संकल्प घेऊन करावा. यासाठी एक वेळ निश्चित करावी, सकाळी अथवा सायंकाळी, व त्यावेळी श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्रांचा किमान अकरा माळा जप पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंसमोर रोज दत्तजयंती येईपर्यंत करावा. यामुळे दत्तगुरू नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण करतील. स्वामी सेवा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेकजण करतात. या काळात तुम्ही नियमांचे पालन करून स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाचे पारायण देखील करू शकता. हे पारायण करणे शक्य नसल्यास तुम्ही दत्त जयंतीपर्यंत संकल्प घेऊन दररोज अकरा तारक मंत्र पठण करू शकता. त्याशिवाय रोज अकरा माळा स्वामी नामजप देखील करू शकता. यामुळे स्वामींची कृपा होते असे मानले जाते. हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय असून नियमित संपूर्ण नियमांचे पालन करून ही सेवा केल्यास तुम्हाला याचे फळ निश्चित मिळेल असे अनेक स्वामी भक्तांचा अनुभव सांगतो. त्यामुळे उशीर न करता आजपासूनच ही सेवा दत्त जयंतीपर्यंत नक्की करा. माहिती आवडल्यास तुमच्या आणखीन मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. त्यामुळे आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.